अजित पवार गटाचे आमदार बबनराव शिंदे हे आपले चिरंजीव जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष रणजितसिंह शिंदे यांच्यासमवेत रविवारी पुणे येथील मोदी बागेत खासदार शरद पवार यांची भेट घेतली. तत्पूर्वी बबनदादांचे पुतणे माढा वेलफेअरचे अध्यक्ष धनराज शिंदे यांनी देखील खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या अकलूज येथील पाटीलवाडा या निवासस्थानी शनिवारी रात्री साडेनऊ वाजता चर्चा केली आहे. त्यामुळे माढ्यात चुलत्या पुतण्यातच आगामी विधानसभा निवडणुकीवरून आतापासूनच खडाजंगी होते की काय अशी चिन्ह दिसत आहेत. माढा विधानसभेत आगामी निवडणुकीत कोणकोणत्या पक्षाकडून कोण उभं राहणार याविषयी सोशल माध्यमातून नागरिकांतून चर्चा सुरू आहे. मागील आठवड्यात आमदार बबनराव शिंदे यांचे सख्खे लहान भाऊ रमेश शिंदे यांनी देखील दिल्ली ते पुणे विमान प्रवास करीत असताना खासदार सुप्रिया सुळे यांची भेट घेऊन राजकीय चर्चा केल्याचं समोर आलंय. त्यानंतर दोन दिवसांपूर्वी बारामती ॲग्रोचे अध्यक्ष राजेंद्र पवार यांनी निमगाव टेंभुर्णी येथील रमेश शिंदे यांच्या गंगा निवासस्थानी येऊन धनराज शिंदे यांच्याशी सुमारे एक तास विविध विषयांवर सविस्तर चर्चा केली आहे. त्यामुळे आता तेथील राजकीय चर्चेला मात्र उधाण आलंय. तर एकंदरीत या विषयावरती प्रतिक्रिया देताना कुणीही घरवापसी करणार नाही, वैयक्तिक कामासाठी लोक एकमेकांना भेटत असतात. शरद पवार देखील आपल्या विविध कामांसाठी अनेक नेत्यांना नेहमी भेटत असतात. त्यामुळे बबनराव शिंदे पवारांना भेटले याचा अर्थ ते पक्ष सोडणार आहेत असा होत नाही, ते अजितदादांसोबतच राहतील असं प्रतिपादन छगन भुजबळ अन्न व नागरी पुरवठा मंत्री यांनी केलं आहे. तर यावरती प्रतिक्रिया देताना माढा वेलफेअर फाउंडेशनचे अध्यक्ष धनराज शिंदे म्हणाले की खासदार शरद पवारांच्या विचारधारेवर आजपर्यंत शेतकरी आणि वंचित घटकांसाठी काम करत आलोय. पवारांनी संधी दिली तर नक्कीच उभा राहीन. धैर्यशील मोहिते पाटील हे पक्षाचे नवनिर्वाचित खासदार आहेत म्हणून त्यांची भेट घेतली याचा राजकीय अर्थ काढणं योग्य ठरणार नाही. वेळेनुसार सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील, मात्र विधानसभा निवडणुकीत उभा राहण्याचा निर्णय पक्का असल्याचं त्यांनी सांगितलं. तर या सगळ्या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना माढ्याचे आमदार बबनराव शिंदे म्हणाले की मी माझ्या खासगी कामासाठी ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या भेटीला पुणे येथे गेलो होतो, त्यामध्ये कोणताही राजकीय संबंध नाहीये, त्यामुळे कुणीही कोणताही अर्थ काढू नये.